मुलाच्या आजारपणासाठी उपचार व काजू प्रक्रिया व्यवसायासाठी दरमहा 3% व्याजाने घेतलेल्या 40 लाख रुपये कर्जाची निव्वळ व्याजाची रक्कम 50 लाख रुपये झाली. त्यानंतर कर्ज आणि व्याज मिळून 90 लाख रुपयाच्या वसुलीसाठी बलवडी येथील मनोहर ईश्वर पवार वय वर्ष 45 यांच्याकडे सातत्याने तगादा लावून त्रास दिला. या प्रकरणी गुरुवारी विटा पोलीस ठाण्यात जगन्नाथ दत्तू पवार राहणार बळवडी भाळवणी तालुका खानापूर या खाजगी सावकाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की बलवडी येथील मनोहर पवार यांनी मुलाच्या औषध उपचार व काजू प्रक्रिया व्यवसायासाठी कर्ज हवे होते. गावातीलच असणारे सावकार संशयित जगन्नाथ पवार यांच्याकडून 40 लाख रुपये कर्ज दरमहा 3% व्याजाने त्यांनी घेतले. जुलै 2017 ते मे 2020 या कालावधीत वेळोवेळी त्यांनी ते पैसे घेतलेले होते. त्यापोटी जुलै 2017पासून नोव्हेंबर 2019पर्यंत मनोहर यांनी जगन्नाथ पवार यांना दरमहा 3% व्याजदराने 20 लाख रुपयाची परतफेड केलेली आहे. तरीही संशयित जगन्नाथ पवार यांनी मनोहर यांच्या पलूस येथील घरी पहाटे व बलवडी येथील घरी रात्रीच्या वेळी जाऊन मनोहर यांच्याकडे व्याजाच्या पैशाचा तगादा लावलेला होता. त्यानंतर 30 जून 2023 रोजी जबरदस्तीने जगन्नाथ पवार यांनी मनोहर यांच्या मालकीचे बलवडी येथील गट नंबर 230मधील 67.78 आर व गट नंबर 113/1मधील 59.68 आर क्षेत्र रक्कम रुपये 90 लाख हे काजू प्रक्रिया व्यवसायासाठी दिल्याबद्दल 500 रुपयाच्या स्टॅम्पवर नोटरी करारपत्र करून घेतले. या नोटरीच्या आधारे संशयित जगन्नाथ पवार हा मनोहर यांच्याकडे पैशाचा तगादा लावून त्यांना शिवीगाळ दमदाटी करत होता. या प्रकरणी मनोहर पवार यांनी गुरुवारी पवार यांच्याविरुद्ध पोलिसांमध्ये तक्रार दिलेली आहे. या प्रकरणी खाजगी सावकार पवार यांच्याविरुद्ध महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014चे कलम 39 स BNS कलम 308 अन्वये विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.